नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीची कलरफुल अभिनेत्री पुजा सावंत कायमच चर्चेत असते. अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेणाऱ्या पूजाने सिनेसृष्टीत जम बसवला. पूजा सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. नुकतंच तिने एक वाईट बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. पूजावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पूजाजवळ असणाऱ्या लाडक्या मांजरीचं निधन झालं आहे. पूजाचं प्राणीप्रेम लपून राहिलेलं नाही. याआधीही तिने अनेकदा याबाबत मुलाखतीतून भाष्य केलं आहे. पूजाजवळच्या बेला मम्मा या मांजरीचं निधन झालं आहे. याबाबत पूजाने भावूक पोस्ट शेअर केली आहे. हे बरोबर नाही बेला मम्मा. तुझ्याशिवाय माझं आयुष्य आता तसंच राहणार नाही. मला प्रत्येक क्षणी तुझी आठवण येईल. तू तू माझं आयुष्य प्रकाशित केलं होतंस. आता मला सगळीकडे अंधार दिसत आहे. मी पुन्हा भेटेन. रेस्ट इन पीस मम्मा, असं पूजाने पोस्टमध्ये म्हटलं आहे. तिच्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट केल्या आहेत.